तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं मी Keshav vale आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं जंगलामध्ये आलो आपण. तर आता आपण आज रानभाज्यांच्या शोधामध्ये आलेलो आहे मित्रांनो. बघूयात आज किती रानभाज्या भेटणार आहेत आपल्याला. तत्पूर्वी तुम्ही समोरील वातावरण पहा. हा आहे वारंघुशीचा डोंगर, खाली पेंडशेत गाव. तर मित्रांनो, असं आहे आपला निसर्गरम्य वातावरणामध्ये आपण आलेलो आहे. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं अजून तर सबस्क्राईब करा मित्रांनो. असेच जंगलातील व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. हे बघा, सुंदर असं वातावरण, निसर्गरम्य वातावरणामध्ये आपलं रानभाज्याच्या शोधात आलोय. आणि पहिलीच आपल्याला रानभाजी भेटली चिचुरडा आहे बघा. मागच्या व्हिडिओ आपले जर बघितले तुम्ही, त्या चिचुरडाची रेसिपी पण दाखवली, चिचुरडा झाडाबद्दल माहिती पण सांगितली. आयुर्वेदिक असं महत्त्व असणारं हे चिचुरडीचं झाड वांगेच्या प्रवर्गातलं येतं, वांग्यासारखेच पानं काटेरी. आणि पहिलीच आपली चिचुरड्याच्या भाजीने जंगलामध्ये बोवणी झाली आज. बघा, अजून आपण पुढे चाललोय. रस्त्याच्या कडेलाच, वाटाच्या कडेलाच हे कौदरीची झाड आहेत. सुंदर असं कौदर, शिळण अशी ही झाड. कौदरीचा पण आपण भाजी तोडणार आहोत. चला तर तुम्ही मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा. तसं म्हणायला गेलं तर यावर्षी चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि पाऊस पण खूप झालाय, त्याच्यामुळे
बरेचसे रस्ते धुतलेले आहेत. हे बघा, इथं समोर मित्रांनो खूप मोठा दरड कोसळलेले, तिकडे आपण चाललोय. हे बघा, निसर्गरम्य वातावरण, प्रसन्न मन प्रसन्न करून टाकणारा हा निसर्ग. आणि भरपूर सारा पाऊस पडलाय. अजून आपल्याला एवढा वरती जायचं, तिकडे कौदरीचे जे झाड दिसतात तिथं वरती, तिकडे वरती त्या मोड्याला जायचंय. तिकडे भरपूर आपल्याला चिचोरडा असतील, कौदरीची भाजी असेल भेटणार आहे. चालतं मित्रांनो, असे झुरे ह्या वेळेस फार वाटा मोडून टाकल्यात पावसाने, ट्रेकिंग पॉईंट खराब करून टाकलेत. पावसाच एवढा झालाय की सगळं झुरा धुवून नेलाय. नाही बघा, एवढा झुऱ्यात दगडत ना संपूर्ण दगडच खचून गेलेत. हे बघा, माती म्हणजे राहिलीच नाही. इतका पाऊस झाला यावर्षी, सर्वात जास्त रेकॉर्ड ब्रेक पाऊस झाला मित्रांनो. इथून मागे कधी असा पाऊस झाला नव्हता. बघा, अजून वाहणार हे खळखळून वाहणार हे पावसाचं पाणी. पाऊस कालपासून थांबलाय जरासा, त्यामुळे आपण आज डोंगरावरती आलो. हे बघा साबरीचे झाडं, आपण आलो इथं साबरीच्या मोड्याला. बघा इथं वरती कौदरी आहेत, पण त्यांना काही आपल्याला काला दिसत नाही, त्याच्यामुळे आपल्याला अजून वरती जावं लागेल ह्या झोरा पार करून. बघा दगड पण खूप ढिल्लू झालेत, कारण माती सर्व धुवून नेले पावसाने. इतका जोरात पाऊस झालाय, खूप मोठा असा खराळ झालाय वरती. त्या खराळामुळे सगळं दगड माती सगळे वाहून खाली जातात.
हे बघा, भारी असं पाणी चालू पडतंय. चालतं मित्रांनो, या निसर्गाचा वातावरणाचा आपण आनंद घेऊन मस्तपैकी जंगलामध्ये हिंडूयात, फिरूयात, बागडूयात. हे बघा, अशा दगडा मस्तपैकी खूप मोठमोठे दगड आहेत. हे दगड पार करून आपल्याला वरती जायचंय.
हे बघा, सगळं धुवून गेलंय. खूप मोठा असा पत्थर झालाय. चला आपण वरपर्यंत जाऊन बघू. यातून वाट धुवून गेल्यामुळे जाम बेकार अशा रस्त्याने आपल्याला जावं लागलं. हे बघा, असं खडकाने वर जायला लागलं, असं वर जायला लागलं. इकडे नाही आहेत, पण लोकांनी तोडून नेलं हे काल. इकडे वरती आपल्याला एक दिसलाय, तिकडे जायचंय. चला मात्र हा रस्ता धुल्यामुळं मग असंच हळूहळू वरती निघत जायला लागलं. असं उड्या मारत मारत खडक एक चिकट झालेलं आहे. आणि आता आपण आलो त्या स्पॉटचं नाव आहे साबरीचा मोडा. भरपूर मोठमोठे साबरी आहेत त्याच्यामुळे याला साबरीचा मोडा म्हणतात. हा खरा खूप मोठा असा झालाय, वरतून झालेला आहे. वरतीच आपल्याला एक काला पण दिसलाय, तो तोडायला जाऊ आपण. खेकडा पण भरपूर आहेत. आपण आपली भाजी खुडून झाली का मग खेकडा पण करू, खेकडं पण भेटतील आपल्याला अशी आशा आहे. तत्पूर्वी तोपर्यंत पाणी नाही आला पाहिजे. पाऊस आला तर मग व्हिडिओ काढायला जमणार नाही. आणि आपण पांघऱ्या आणला नाही.
तर या निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेत आपण पुढे जाऊयात. बघा, सुंदर असं त्या समोर आपल्याला एक काला दिसलाय, म्हणजे कौदरीला सोंड आलाय बघा, तिथं जायचं आपल्याला. चालतं मित्रांनो, किती भाजी भेटते त्याला आणि खायचा पार्ट भेटतो का नाही काला ते पण बघू. हे का इथं ह्या पुढच्या कौदरला तर आपण स्टँड लावले ना, आता रस्ता बनवून राहिला. तर असा असतो मित्रांनो कवदरीला काला आहे बघा, असा सोंडगा असतो आणि तो खायचा पार्टी तो दाखवतो तुम्हाला काढून. त्याला खूप मेहनत घ्यावं लागत तोडायला. बघा बाजूचे जे पानत ना ते तोडावं लागतात. आणि जवळजवळ 5-6 वर्षानंतर या कवदरीला काला येतोय. एकदा लावली ना आपण खूप वर्ष लागतात, 5, 6, 7, 8, जसे त्याला पोषक वातावरण भेटेल तसं. आणि हे ना कपऱ्यालाच असते मित्रांनो, सहसा शेतामध्ये खूप कमी असते, म्हणजे लावली तर असते, नाही तर मग सहसा आपल्याला ही डोंगरावरती कपऱ्यालाच भेटत असते. बघा त्याचा डाग आहे ना मित्रांनो, एकदा पडला ना तो निघत नाही, त्याच्यामुळे आपण बनेल होता मग वरून आपला टी शर्ट घालून घेतला लांब हाताचा, जेणेकरून तो डाग पडणार नाही. मग अशा पद्धतीने तो खालून तोडून घ्यावा लागतोय. जर खायचा असेल तर मग खालून तोडायचा, जर आपल्याला फक्त भाजीच पाहिजे असेल ना तर मग तो वरचा आपण सोंडगाच तोडायचा. हे बघा सध्या आपण आपल्याला भूक पण लागली, मग आपण खाण्यासाठी मग तो खालचा पार्ट जो खाण्याजोगा आहे ना तो काढायचा आपल्याला. त्यासाठी खूप मेहनत लागते मित्रांनो, खूप खालून मुळ्यांसकट तोडावं लागतं आपल्याला, खूप मोठा काप घ्यावा लागतं, मग तो तोडून तोडून मग तो काढावा लागतो. हे बघा सध्या तेच तोडायचं काम चालू आहे. तर आपण अशा प्रकारे बघा तोडलेलं आहे पूर्णपैकी. आता तो निघेल आता मित्रांनो. बघा खूप मोठा आपल्या हाईट एवढा आहे. आणि अशी बाजूची जी पास्टत ना ती पास्ट अशी ओढून टाकायला लागतात, तेव्हा मग तो खायचा जो आपल्याला भाग आहे काला, काला म्हणते त्याला. हे बघा खूप मोठा आहे आणि त्याला आपण फक्त खालचा तो सफेद सफेद पार्ट भाग दिसतोय ना तोच घेणार आहे खायला. हे बघा आपल्या एवढं आहे हाईटीला. तर चला मित्रांनो, गनबूट आणल्यामुळे खूप सारी मदत झाली आपल्याला. खूप गवतातून फिरलो तरी काही भीती नसते, कारण हे बघा भरपूर असा उंच आहे. आणि हा वरचा भाग आहे ना तो भाजीचा आहे हा, आणि खालचा हे बघा हा आपण खाण्यासाठी तोडणार आहे. हे बघा तर हा मस्तपैकी सोलून घ्यायचा. वरची जी साल असते ना ती साल काढली का आतमधला भाग आहे ना तो गोड लागतोय मित्रांनो, खूप गोड गुळचट लागतोय असा. तर कोणी कोणी अशा पद्धतीने काले खालेत आणि तुमच्याकडे असे काले आहेत का, रानकेळी कौदर आहेत का, ते पण कॉमेंट करून सांगा मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडतो असेल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करायला काही हरकत नाही, कारण असेच व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. बघा आपण मस्तपैकी सोलून काला घेतलाय. बघा असा खायचा असतो हा भाग, तो खायचा खूप गोड लागतोय मित्रांनो. पाणी भरपूर असते त्याच्यात, पण गोडी पण असते मित्रांनो, आणि खायला भारी असतं जंगलामध्ये. तर चालतं मित्रांनो, आपण हा संपवून टाकूयात. भूक लागली तेवढं खाऊ, बाकी मग आपण तो भाजीचा भाग आहे तो घेणार आहे.
आपल्याला भाजी न्यायची आहे मित्रांनो. आपण थोड्या दिवसा 2-3 दिवसांनी गणपतीला मुंबईला चालू ना, तिकडे भाऊला भाजी घेऊन जायचे.
तर चला तर मित्रांनो, खाऊन झालेले बाकी आपण पिशवीत ठेवून मग घरी घेऊन जाणार आहे.
हे बघा काला खायला घेतलाय. हे बघा त्या कवदरीला जे सोंडगा होता वरचा भाजीचा पाक, त्याला मस्तपैकी केळ होती. बघा अशा पद्धतीने मस्तपैकी भाजी खाऊन घेऊ.
आणि तो आपण घरी जायला एवढं वजं घेऊन जाणार नाही आपण.
भाजी तोडायची आपल्याला अजून,
हे बाकीची त्याची 5% 5 इथेच टाकणार आहे.
कारण आपल्याला भरपूर सारी भाजी न्यायची. फक्त ते चार सोंडग्यामध्ये साधारणतः अर्ध ते बघा ते फणी फणी असते भाजी केळांच्या फणीसारखी, ती भाजीच घेणार आहोत.
आणि एक आतमध्ये भाजी असते ना, पावशेर ते अर्धा किलो भाजी असते मित्रांनो. तर आपल्याला भरपूर
सोंडगे तोडायची अजून, त्यासाठी आपण पिशवी आणली. पिशवीमध्ये मग ती भाजी काढून नेणार आहे, कारण न्यायला सोपी होईल आपल्याला. नाहीतर असे प्रत्येक हातात पकडून आपल्याला परवडणार नाही त्या न्यायला, कारण खूप वरती आला आपण डोंगरावरती, खूप खाली जायचं अजून आपल्याला. तेवढा वजा काही घेऊन जाऊ शकत नाही, त्याच्यामुळे असं मस्तपैकी सोलून घ्यायचं. मग सोलूनच भाजी नेणार आपण घरी, जेणेकरून आपल्याला चालायला आपण मोकळा हातात पिशवी पकडून एवढा वजा आपण नाही नेऊ शकत. असं सोलून आपण 4-5 सोंडगे नेऊ शकतो हातामध्ये, म्हणजे खाली. आणि तसं हातामध्ये म्हटलं का ते लई जड होतील, 4-5 पकडता येणार नाही. त्याच्यामुळे असं जो भाग आपल्याला भाजीला पाहिजे ना, तर तोच भाग आपण घेतोय. हो का, अशा पद्धतीने सोलून जेवढं आपल्याला गरज आहे तेवढंच आपण घ्यायचं, बाकीचं इथंच ठेवायचं. तर भरपूर साऱ्या आपण समोर अजून कौदरी आहेत, तिकडे जाणार आहे आपण. बघा असं मस्तपैकी काढून घ्यायचं काम चालू आहे. तर हे बघा इथं समोर आल्यावर अजून एक आपल्याला काला कौदरीचा सोंडगा भेटलाय बघा. आपण आता तो खाण्याचा भाग आपल्याकडं खाल्लेला आपण, त्याच्यामुळे तो नाही तोडणार आपण. फक्त हे वरचं सोंडगा आहे ना, तर हे भाजीला हेच तोडणार आहे मित्रांनो. त्याची पण भाजी सोलून घेणार आपण. चला तर ह्या आपण सोंडगा तोडून घेऊ, कारण एवढा आपण नेऊ शकत नाही घरी ना, त्याच्यामुळं. तर चालतं मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटतो नक्कीच सांगा, आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. बघा चला सोंडगा तोडून आपण घेऊ. तर सोंडगा तोडल्यानंतर समोरच आपल्या तिथं खालच्या साईडला आहे ना, या तेरीची भाजी होती बघा. आणि या खडकाला मित्रांनो खूप सारे फुलं आलेत. ते फुलांचं नाव काय आपल्याला माहित नाही, पण खूप सुंदर अशी फुलं होती. बघा भारी खडकाला जात पूर्ण शेवळावर. तर चालतं मित्रांनो पुढे जाऊ. अजून आपल्याला चिचुरडाची झाडं पण खुडायचे त्या बघा. ही अशी चिचुरडाची झाडं वरती खूप मोठमोठे आलेत, आणि आताशी त्यांना फुलं लागलेत, आणि काही चिचुरडांना अशी छोटी छोटी फळं लागलेत. चालतं मित्रांनो आपल्याला चिचुरडा पण तोडायचेत. चिचुरडा तोडून घेऊ आपण. हे बघा या झाडाला नाही एवढी भेटली, पण इथं बाजूला झाड आहे ना, त्याला भरपूर दिसतेच. तर या समोर बघा इथं खाली खूप मोठं चिचोरडाचं झाड आहे, आणि इथं चाईचा मोर पण दिसतोय. आपल्या खाली गावाकडं चाईचा मोर अजून आला नाही, पण हे बघा इथं चाईचा मोर पण आलाय बघा.
तर हा पण आपण थोडासाच आहे पण तो पण घेणार आहे. आणि ह्या चिचोडीला भरपूर साऱ्या चिचोडाच भरपूर फुलं पण आलेत आणि भरपूर चिचोडं पण आहेत हे बघा. तर चालतं मित्रांनो, आपण चिचोडं तोडून घेऊ. चिचोडांची पण भरपूर आपल्याला भाजी भेटलेली आज. अशी जरा जपूनच तोडायला लागतात, कारण पानाला पण आणि दांडाला पण खूप काटे असतात चिचोडी झाडाच्या, त्याच्यामुळे अशी एकदम एक हाताने पकडून एक हाताने तोडावे लागतात. तर आपण पिशवी आणली होती, बाकीची मगाशी खोडली होती खिशातच खोडली आणि आता पिशवी आणली होती, या पिशवीत खोडायचं काम चालू आहे. अशा पद्धतीने खूप मोठा झाड आहे मित्रांनो ह्या चित्रोडीचा. बघा पाठीमागून तर समोर जर बघितलं तुम्ही तर खूप मोठं असं झाड आहे. अशा जंगलामध्ये आमच्या खूप अशी झाड आहेत मित्रांनो चित्रोडाचे. एका एका झाडाला जवळजवळ पावशेर अर्धा किलो असे चित्रोडं भेटत असतात. चला पटापट आपण चित्रोडं खोडून घेऊयात, कारण पावसाचं वातावरण झालं, आपण पांघरायला पण काही नाही आणलं.
जाऊयात आता घरी, टाइम झालाय.
पावसाचं पण वातावरण झालं होतं मित्रांनो हे बघा, त्याच्यामुळे आपण मस्तपैकी आपला वजा विजा घेऊन घरी निघालोय बघा. अशापैकी वरती चढलो होतो जास्त डोंगराने, परत त्याच वाटेने उतरवून हे बघा एक हातात भाजी, एक हातात खूप मोठा असा सोंडगा काढलाय, काला आणि सोंडगा, तो घेऊन आपण घरी आलोय मित्रांनो. तर संपूर्ण जंगल सफारी करून आपल्याला एवढा मटेरियल भेटलाय बघा. साईचा मोर आणलाय आपण, चित्रोड आणले, पित्तनाशक अशी चित्रोड पाव किलो असतील मला वाटतं, पावच्या थोडा वरती असतील जास्त. आणि एवढी पिशवी एक भरून आपण तिच्यात थोडासा खायचा जो पार्ट आहे तो पण आणलाय आणि त्याच्यात एवढी भाजी आणली आपण. त्या जंगली केळी म्हणजे कवदरीचा तो खाण्याचा भाग असतो भाजीचा ना, त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल मित्रांनो, आपण कसं बनवलं होतं त्याची भाजी. हे बघा एवढी सारी भाजी आणली मित्रांनो. तर हे मोठमोठे केळच ते खायचे असतात, हे बघा ते खायला खूप भारी लागतात. तर असा आहे मित्रांनो आपल्या जंगलातील व्हिडिओ मित्रांनो, जंगल सफारीचा. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांपर्यंत पोहोचा. तर चालतं मित्रांनो, असेच तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येण्यासाठी असाच सपोर्ट राहू द्या. आपला चॅनल मोनिटाईज झालेला नाही मित्रांनो, मोनिटाईजला काही सबस्क्राईब कमी आहेत, तर असं शेअर करा मित्रांनो, व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत पोहोचा. असाच सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा. चालतं मित्रांनो, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या.